देतो या डाळ, पडला उजेड तिन्ही या ताळ, दिपली नेतर दोन्ही या डोळ, करती भक्तांचा प्रती या पाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा जो जो रे जो.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ जुबाळा जुजुरे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ जुबाळा जुजुरे जो.
दुसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायन ओटा, खारी खोबर साखर वाटा, धर्म केला मी दावीस पेटा, आयव नारीचा आयर लुटा, जुबाळा जो जो रे जो. आयव नारीचा आयर लुटा, जुबाळा जो जो रे जो.
आयो नारीचा आयो लुटा जुबाळा जुजुरे जो. आयो नारीचा आयो लुटा जुबाळा जुजुरे जो.
तिसऱ्या दिवशी तिसरा रंग, रूप सावळ गोरस अंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, वेड्या गवळणी बाळाच्या संग, तान्या कृष्णावर फेकी त्या रंग, जुबाळा जो जो रे जो जो. तान्या कृष्णावर फेकी
त्या रंगा जुबाळा जुजुरे जो. तान्या कृष्णावर फेकी त्या रंगा जुबाळा जुजुरे जो.
चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जुबाळा जो जो रे जो जो.
कृष्ण जन्मला यमुना तळी जुबाळा जुजुरे जो. कृष्ण जन्मला यमुना तळी जुबाळा जुजुरे जो.
पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, राड सटवाईने वेडीला वाडा, यशोदा मातेचा जीव झाला थोडा, लिंब नारळ देवाला फोडा, तानी वासर गाईला सोडा, तान्या बाळाची दृष्ट ही काढा, जुबाळा जो जो रे जो जो.
तान्या बाळाची दृष्टय काढा जुबाळा जुजुरे जो. तान्या बाळाची दृष्टय काढा जुबाळा जुजुरे जो.
सहाव्या दिवशी कलीचा वारा, बाळ जन्मला फुलांचा गजरा, जसा मोत्याने गुंपिल्या तारा, राधा कृष्णाला घाले तिवारा, चल यशोदा फुल्या घरा, जुबाळा जो जो रे जो जो.
चल यशोदा आपल्या घरा जुबाळा जुजुरे जो. चल यशोदा आपल्या घरा जुबाळा जुजुरे जो.
सातव्या दिवशी सातवीचा माल, तिथे सोनेरी मंडप लाल, चहू बाजूला चारी गोल, मधी चंदन होईल मोल, कृष्ण मांडीवर यशोदा डुल, जुबाळा जो जो रे जो जो.
कृष्णा मांडीवर यशोदा जुबाळा जुजुरे जो जो.
आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुल्या गवळणी 360, चुकून गेल्या ती पाण्याची वाट, मोहीन टाकिली दहावीस पेट, ताकाचे डेरे फोडिले चट, श्रीकृष्णाची पाहते वाट, जुबाळा जो जो रे जो जो.
श्रीकृष्णाची पाल्यात वाट जुबाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाची पाल्यात वाट जुबाळा जो जो रे जो जो.
नवव्या दिवशी नवतीचा बंद, तान्या बाळाने घेतला छंद, वासुदेवाचा सोडवावा बंद, जुबाळा जो जो रे जो जो.
वासुदेवाचा सोडवावा बंदा जुबाळा जो जो रे जो जो. वासुदेवाचा सोडवावा बंदा जुबाळा जो जो रे जो जो.
दहाव्या दिवशी दहावीची रात्र, 33 कोटी देव मिळून येते, बाळाच्या मुखी चंदन ज्योती, उतरून टाकी ती माणिक मोती, जुबाळा जो जो रे जो जो.
उतरून टाकी ती माणिक मोती जुबाळा जो जो रे जो जो. उतरून टाकी ती माणिक मोती जुबाळा जो जो रे जो जो.
11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही किती झोप घ्याल, मथुरा नगरीत देवकीचे हाल, श्रीकृष्णाचं पताक लाल, जुबाळा जो जो रे जो जो.
श्रीकृष्णाचे पताक लाल जुबाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाचे पताक लाल जुबाळा जो जो रे जो जो.
12व्या दिवशी बाराघरच्या नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लाविली रेशमी दोरी, पाळणा म्हणून हलवा सुंदरी, जुबाळा जो जो रे जो जो.
पाळणा म्हणून हलवा सुंदरी जुबाळा जो जो रे जो जो. पाळणा म्हणून हलवा सुंदरी जुबाळा जो जो रे जो जो.
13व्या दिवशी बोलाली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, नाव ठेवा त्याचे वनया माळी, गवळणेमध्ये कृष्ण लावी तो कळी, जुबाळा जो जो रे जो जो.
गवळणीमध्ये लावितो कळी जुबाळा जो जो रे जो जो. गवळणीमध्ये लावितो कळी जुबाळा जो जो रे जो जो.
14व्या दिवशी तो पागर जाती, शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या नेत्रात काजळ भरती, जुबाळा जो जो रे जो जो.
बाळाच्या नेत्रात काजळ भरती जुबाळा जो जो रे जो जो. बाळाच्या नेत्रात काजळ भरती जुबाळा जो जो रे जो जो.
15व्या दिवशी नवबंद वाजे, श्रीकृष्णावरी घातला साज, यशोदा मातेला झाला आनंद, पाळण्यावरती काढीला चांद, जुबाळा जो जो रे जो जो.
पाळण्यावरती काढीला चांदा जुबाळा जो जो रे जो जो. पाळण्यावरती काढीला चांदा जुबाळा जो जो.
रे जो जो.
16व्या दिवशी 16वा केला, गुरु महाराज विद्या बोलला. कृष्णाच्या नादाने पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो.
कृष्णाच्या नादान पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो जो. कृष्णाच्या नादान पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो जो.
जो जो म्हणून हलवती नारी, हरीचा पाळणा यशोदा घरी. बाळ खेळू द्या राजमंदिरी, जो बाळा जो जो रे जो जो.
बाळ खेळू द्या राजमंदिरी जो बाळा जो जो रे जो जो. बाळ खेळू द्या राजमंदिरी जो बाळा जो जो रे जो जो.